Hello friends, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतातील सर्वात सुंदर इमारत कोणती? Option A Qutub Minar, B Swargate, C Taj Mahal, D India Gate. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ताजमहल. भारतातील सर्वात सुंदर इमारत ही ताजमहल आहे. ताजमहल हे भारतातील आग्रा नगरात यमुना काठी इथे वसलेले स्मारक आहे आणि हे जगातील सात आश्चर्यांपैकी एक मानले जाते. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशात निळी पॅन्ट घालायला बंदी आहे? Option A Bharat, B Pakistan, C दक्षिण आफ्रिका, डी दक उत्तर कोरिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उत्तर कोरिया. उत्तर कोरिया येथे निळी पॅन्ट घालण्यासाठी बंदी आहे. हे बेकायदेशीर मानले जाते कारण अमेरिकन साम्राज्याचे प्रतीक आहे, ज्याला पूर्व आशियाई राष्ट्र आपला शत्रू मानतात. या देशामध्ये आपल्या लोकांवर पाश्चात्य प्रभाव प्रतिबिंब करण्याच्या प्रयत्नात छेदांवर देखील बंदी घातली जाते व त्याबरोबरच केशरचना करण्यासाठी देखील इथे नियम आहेत. प्रश्न तिसरा आहे, जास्त प्रमाणामध्ये पेप्सी पिल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए कॅन्सर, बी मधुमेह, सी मायग्रेन, डी कावीळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मधुमेह. पेप्सी जास्त पिल्याने मधुमेह होण्याची जास्त शक्यता असते. पेप्सी पिल्याने छातीत दुखणे, जळजळ होणे व पचनाशी संबंधित देखील समस्या येऊ शकतात. अपचन, जळजळ, मळमळ, साखरेचे प्रमाण वाढणे व तसेच अंगावरती सूज येणे याचे देखील प्रमाण वाढते. कॅफीन आणि साखरेमुळे लघवीला देखील त्रास होतो. प्रश्न चौथा आहे, बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? Option A Bhopal, B Mumbai, C Chhatrapati Sambhajinagar, D Jalgaon.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी छत्रपती संभाजीनगर हे शहर बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. या शहराचा इतिहास सुमारे पाचशे वर्ष जुना आहे. या शहराची रंजक बाब म्हणजे शहरात प्रवेश करण्यासाठी बावन्न दरवाजे आहेत आणि हे बावन्न दरवाजे पार केल्यावरच तुम्हाला शहरात प्रवेश मिळतो. प्रश्न पाचवा आहे, कोणता पक्षी दगड खातो? ऑप्शन ए चिमणी, बी बगळा, सी कोकिळा, डी शहामृग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शहामृग हा पक्षी दगड खातो, कारण अधूनमधून अन्न पचण्यासाठी लहान खडक किंवा काजळी हे खात असतात. यालाच ग्रीट इटिंग म्हणून देखील ओळखलं जातं. या पक्ष्यांचे अन्न त्याच्या गिझार्डमध्ये पिसण्यास मदत करते व त्यांच्या पचनसंस्थेचाच हा एक भाग आहे. आणि शहामृगाने गिळलेले दगड दहा सेंटीमीटर म्हणजेच तीन पॉईंट नऊपेक्षा पण जास्त असू शकतात. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.